LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
sangli शहरातील एम ई टी एस या शाळेत शिकणाऱ्या सात वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीशी गैरकृत्य करणाऱ्या शिक्षकाला विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर कारवाईचे काम चालू आहे.
विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एम टी एस हायस्कूल या शाळेमध्ये काल दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी अकरा ते अकरा तीस वाजण्याच्या दरम्यान पहिलीमध्ये शिकणाऱ्या मुलीशी त्याच वर्गातील शिक्षकाने गैरवर्तन केल्याबाबत आमच्याकडे त्रा तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही पीडित मुलीच्या आईची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. यातील आरोपी शिक्षक यास ताब्यात घेतले असून त्यास कायदेशीर कारवाई करून अटक करीत आहोत.
एम टी एस या शाळेतील शिक्षक संदीप प्रकाश पवार याने काल अल्पवयीन विद्यार्थिनीबरोबर गैरकृत्य करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात कलम तीनशे शहात्तर, तीनशे चोपन्न आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अधिक तपास विश्रामबाग पोलीस करत आहेत.